It's a moment of my life, exciting.
आमचे खूप जवळचे संबंध होते लताबाईंशी, खूप जवळचे.
लता दिदींनी म्हणजे त्या मंगेशकर कुटुंबाने मला दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दिला आणि तो लता दिदींच्या हस्ते बहाल झाला. तुला त्याची आठवण सांगते. पडदा उघडायच्या आधी आम्ही दोघी शेजारी शेजारी बसलो होतो आणि त्या माझा हात हातात घेऊन बसल्या होत्या. आणि तुला सांगते, इतका मऊ हात, इतका मऊ हात त्या बाईचा की बापरे.
मऊ हात होता.
म्हणजे आणि मला आठवण काय सांगत होत्या की माणिकबाईंना मी जेव्हा पहिल्यांदा बघितलं त्यांच्या सुरात, त्या माझा सूर आणि त्यांचा सूर तो मी बोलू शकत नाही.
माणिकबाई ना
माणिकबाईंना मी जेव्हा पहिल्यांदा बघितलं ना, त्यावेळी त्यांनी लाल रंगाची साडी नेसली होती आणि बारीक जरीची काठ होती त्या साडीला. म्हणजे हे किती वर्षापूर्वीची गोष्ट. आणि आमच्या घरी आम्ही लहान असताना आमच्या घरचे त्यांचे लहानपण, आपल्या लहानपणचे फोटो आहेत.
फोटो आहे ते माझ्यात
पण हा मंगेशकर पुरस्कार जो त्यांनी मला सन्मानित केला, ज्या ज्या पुरस्कार ज्यांना मिळाला, अमिताभ बच्चन आणि नौशादजी वगैरे, त्या पंक्तीत त्यांनी मला बसवलं आणि माझी सगळी नाटकं बघितली आहेत त्यांची.
हं, हं.
नाटकाची खूप आवड होती,
सो लता दीदींशी लहानपणी कधी बोलणं चालणं व्हायचं किंवा जाणं येणं व्हायचं?
खूप खूप खूप.
खूप वेळा यायच्या म्हणजे आमच्या,
आणि त्यातूनही माझे वडील त्यांना उर्दू शिकवायचे.
हं, हं.
हां,
वडील उर्दूमध्ये MA होते ना, वडील त्यांना उर्दू उच्चार त्या करायचे वगैरे ते शिकवायचे.
हिंदी गाण्यांचे उच्चार शिकवायचे.
आणि आईचं पण त्यांना, तुला किस्सा माहिती आहे का, आई आणि त्या 13-14 वर्षाच्या, आईपेक्षा 2-3 वर्षांनी लहान होत्या त्या, 13-14 वर्षाच्या वगैरे असतील तेव्हा पुण्याला कॉम्पिटिशन होती, ध्रुव सिनेमा म्हणून होता, त्याच्या गाण्याची कॉम्पिटिशन होती आणि आई आणि लताबाई दोघीजणी कॉम्पिटिशनला होत्या आणि आणि मिळणार होतं काय, हार्मोनियम मिळणार होती बक्षीस म्हणून अतिशय त्यांना म्हणजे दोघींनाही आनंद झाला होता.
हं. हं.
पण लताबाईंना पहिलं बक्षीस मिळालं हार्मोनियम आणि आईला छोटा रेडिओ वगैरे असं काहीतरी मिळालं. ती आठवण अजून आई सांगायची आम्हाला नेहमी. 14-15 वर्षाच्या होत्या, पण त्याच्यानंतर खूप आमचं येणं जाणं खूप होतं.
आणि मला पुण्याचं घर, भिकारदास मारुतीचं घर.
हां, तिथे ते गीतरामायणाचे जे सगळी सीतेची गाणी आईने गायली. शेवटचं गाणं जेव्हा होतं तेव्हा राणी पोटात होती आईच्या, त्यामुळे ती नाही गाऊ शकली. मग लताबाईंनी ते शेवटचं गाणं गीतरामायणाचं गायलं. तर त्याच्या रिहर्सलला आमच्या घरी यायच्या.
नाही गाऊ शकली, नाही गाऊ शकली याचं कारण आहे की आई प्रेग्नंट होती, 8वा 9वा महिना होता आणि ते दुःखाचं गाणं होतं, दुःखी गाणं होतं.
हो,
तेव्हा गदिमा आणि बाबूजींनी ठरवलं की प्रेग्नंट आहे ती, तर तिच्यावर हे दुःखी गाणं तिला आपण नको गायला लावूया, बाळावर परिणाम होण्याची शक्यता असते.
अगदी शेवट शेवटचे दिवस होते त्यांचे, म्हणून मग
तेव्हा शेवटचं गाणं फक्त लता दीदींनी
आणि सगळ्या रिहर्सल आमच्या घरी व्हायच्या. त्यामुळे लताबाई पण आमच्या घरी आल्या त्या रिहर्सल. माझ्या म्हणजे माझ्या सासऱ्यांकडे उषाबाई चित्र शिकायच्या. माझ्या सासऱ्यांनी ते लताबाईंचं मोकळ्या केसांचं पेंटिंग आहे बघ, ते माझ्या सासऱ्यांचं आहे.
हं, हं.
हे महाराज सेंटर.
तेव्हा त्यामुळे आमच्या इथे पण सासरी पण खूप यायच्या, खूप घरचे संबंध होते.